नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास बऱ्याचशा महिला किंवा पुरुष मंडळी देखील धरतात. मग अशा वेळेला प्रत्येक वेळेला उपवासाचे जड पदार्थ खाऊन पोटाला त्रास होतो. म्हणूनच तर मी आज तुमच्यासोबत अतिशय पौष्टिक, चवीला जबरदस्त आणि पचायला हलका फुलका नाश्त्याचा प्रकार शेअर करतीये, जो पोटभरीचा आहे. भरपूर वेळापर्यंत तुम्हाला अजिबात जेवणाची इच्छा होणार नाही. बघितलं किती मस्त असा जाळीदार आहे, मऊ लुसलुशीत आहे. हा बनवलाय मी फक्त घरगुती 3 महत्त्वाचे साहित्य वापरून. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर सर्वात अगोदर आपल्याला घ्यावी लागणारे एक वाटी वरई, जिला तुम्ही उपवासाचा तांदूळ किंवा मग भगर म्हणून ओळखत असाल. सेमच वाटीने घेऊयात अर्धा वाटी साबुदाणा. रेग्युलरचा किंवा छोट्या साईजचा साबुदाणा वापरला तरी देखील चालणार आहे. सेमच वाटीने घेऊयात अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे. तीनही आपले बेसिक साहित्य घेतलेले आहेत. हे मी भरपूर सारं पाणी टाकून चोळून चोळून धुवून घेते, ज्यामुळे यामध्ये जर काही कचरा असेल, धूळ असेल तर ती पूर्णतः निघून जाईल. तीनही साहित्य आपलं व्यवस्थित असं धुवून झालेलं आहे. लगेच यामध्ये भरपूर सारं पाणी घालूयात, साधारणतः या साहित्यांच्या दुप्पट प्रमाणामध्ये, आणि लगेच यावर झाकण ठेवून कमीत कमी 2 ते 3 तासांकरिता हे भिजवून घेऊयात. साधारणतः 3 तासानंतर बघा आपला साबुदाणा, शेंगदाणे व्यवस्थित असे भिजले गेलेले आहेत. साबुदाणा मी बोटांवर दाबून दाखवते, बघा व्यवस्थित फुटतोय किंवा मऊसूत दबला जातोय. आता यातील एक्स्ट्राचं संपूर्ण पाणी काढून घेऊयात, कारण आपल्याला गरजेनुसारच यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. सुरुवातीला जर जास्तीचं पाणी वापरलं तर महत्त्वाचं म्हणजे आपले हे साहित्य व्यवस्थित दळलं जाणार नाही आणि दुसरं म्हणजे मिश्रण पातळ होण्याचीही शक्यता असते. आता संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय. यातील एक्स्ट्राचं पाणी मी अगोदरच काढून घेतलेलं होतं, अगदी थोड्या प्रमाणात शिल्लक आहे. आता घालूयात एक छोटी वाटी ताजं दही, म्हणजेच मगाची जी साबुदाणा मोजण्याची वाटी होती तिने अर्धाच वाटी हे असेल. सोबतच फक्त 2 हिरव्या मिरच्या. मिक्सरचं झाकण लावायचे आणि फिरून घ्यायचे. साधारणतः या कन्सिस्टन्सीचं आपलं हे मिश्रण तयार व्हायला हवं. गरज वाटली तर मगाशी काढून ठेवलेलं पाणी तुम्ही वापरू शकता. आता हे जरा वेळ साईडला ठेवून देते आणि ज्या ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे ना, त्या ताटाला थोडंसं तेल लावून घेते. ताट थोडंसं काट असलेलं घ्या, कारण आपला नाश्ता छान असा फुलतो. आता या मिश्रणामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा तेल. तेल घातल्यामुळे तयार होणारा नाश्ता घशामध्ये दाटल्यासारखा होणार नाही किंवा जास्तच ड्राय ड्राय लागणार नाही.
आता संपूर्ण साहित्य छान असं एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये भरपूर सारी हवा भरली जाईल आणि आपला नाश्ता छान असा हलका फुलका जाळीदार तयार होईल. जेव्हा मी हे मिश्रण साईडला ठेवलं होतं ना, त्याच वेळेला कढाईमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं. त्या पाण्याला उकळी आली आहे. आता या वेळेला 1 चमचाभर इनो मी या मिश्रणामध्ये घालून घेते. जर तुमच्याकडे इनो नसेल तर खाण्याचा सोडा देखील तुम्ही वापरू शकता. सोबतच 1 चमचा पाणी घातलं, पटापट हे मिश्रण एकाच डायरेक्शनने फेटून घेऊयात. ही कृती आपल्याला एकदमच फास्ट करायची आहे, जलद करायची आहे, जेणेकरून आपला सोडा किंवा इनो ॲक्टिव्ह आहे ना, तेवढ्याच वेळामध्ये पटकन मिश्रण ताटात ओतून नंतर हे लगेचच शिजायला जाईल. यामुळे तयार होणाऱ्या नाश्त्याला जास्तीत जास्त जाळी पडेल. संपूर्ण मिश्रण ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आता हे जास्त वेळेला टॅप करायचं नाहीये, लगेचच कढाईमध्ये उकळी आलेल्या पाण्यावर ठेवून द्यायचंय. त्यामुळे कढाईवर मी अशा पद्धतीची एक चाळण ठेवली आहे, जेणेकरून माझं ताट यामध्ये अगदी व्यवस्थित बसेल, ते व्यवस्थित बाहेर काढता देखील येईल. लगेच यावर झाकण ठेवायचे, गॅसची फ्लेम फुल करायची आणि मोजून 7 ते 8 मिनिटांकरिता वाफ काढून घ्यायची. यावेळेला गॅसची फ्लेम फुलच ठेवा. साधारणतः 7 ते 8 मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघूयात. तर बघा, यामध्ये एक सुई किंवा टूथपिक रोवून बघायची. आपलं मिश्रण जरासुद्धा याला चिकटत नाहीये, याचा अर्थ आपलं हे मिश्रण व्यवस्थित सेट झालंय, शिजलं गेले. जर हे मिश्रण टूथपिकला चाकूला चिकटलं गेलं तर अजून 2 मिनिटांकरिता वाफ काढून घेऊ शकता. आता हे मी लगेच थंड करून घेते. आपलं मिश्रण काही वेळातच व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता चाकूच्या मदतीने याच्या पहिले कडा सैल करून घ्यायच्या, यामुळे आपल्याला हा नाश्ता डिमोल्ड करणं सोपं पडेल, तो जरासुद्धा तुटणार नाही. आता हा आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ढोकळ्यासारखा हवा असेल तर चौकोनी छोटे छोटे पीसेस करून घ्या, नाहीतर मग माझ्यासारखे त्रिकोणीही काप करून घेऊ शकता. तर बघा, त्याकरिता पहिले मधोमध उभं आणि आडवं हे कापून घ्यायचे. कापतानीच तुमच्या लक्षात येत असेल हे किती मस्त असं मऊसूत आणि जाळीदार तयार झालंय, अगदी व्यवस्थित शिजलं गेले. आता 4 भाग झाले की पुन्हा याला मधोमध कट करून घ्यायचं, यामुळे आपले एकसारखे पीसेस तयार होतात. आता यातील एक त्रिकोण आपण पहिले काढून बघूयात. बघा किती सहजतेने हा निघालेला आहे, जरासुद्धा ताटाला चिकटलेला नाहीये. सोबतच याच्या टेक्स्चरवरून किंवा याच्या जाळीवरून तुमच्या लक्षात येत असेल किती मस्त असा मऊ लुसलुशीत आहे, हलका फुलका आहे, जाळीदार आहे. याला तुम्ही उपवासाचा ढोकळा देखील म्हणू शकता. संपूर्ण त्रिकोण आपण पहिले काढून घेऊयात.
या नाश्त्यावर ना हलकेसे ब्राऊन कलरचे डाग दिसत आहेत, तर तुम्हाला असं वाटेल की ही इनोची रिॲक्शन आहे का, तर अजिबात नाही. आपण या नाश्त्यामध्ये मिक्सरला फिरवत असताना शेंगदाणे घातलेले होते ना, त्याचीच ही साल आहे, त्यामुळे ती जर ही खाल्ली तरी देखील चालणार आहे. यापासून काही तोटा तर नाहीच आहे. पण जर तुम्हाला हे नको असेल तर मात्र तुम्ही सालविरहित शेंगदाणे वापरू शकता. आता याला आपण पहिले तडका देऊन घेऊयात, जर असं फ्राय करून घेऊयात, ज्यामुळे हे वरून मस्त असे खरपूस होतील आणि आतून जाळीदार लागतील. त्याकरिता एका पसरट पॅनमध्ये 2 चमचे शेंगदाणा तेल घातले, सोबतच अगदी जर अशी लाल तिखटाची पूड घालायची आहे. याऐवजी तुम्ही जर उपवासाला चाट मसाला खात असाल तर तो घालू शकता. आता लगेचच पॅनमध्ये बसतील इतकेच संपूर्ण आपले त्रिकोण घालून घ्यायचे, नाश्ता घालून घ्यायचे आणि दोन्ही साईडने खमंग खरपूस भाजून घ्यायचे. अगदी मस्त असा याला रंग येतो, खरपूसपणा येतो, जो आणखी जास्त चविष्ट लागतो. आणि जर तुम्हाला ही पद्धत आवडत नसेल, तुम्ही ढोकळा प्रेमी असाल तर अगदी सेम पद्धतीने यालाच ढोकळ्यासारखी फोडणी देऊ शकता. म्हणजेच जर असं तेल कडकडीत गरम करून हिरव्या मिरच्या, 2 ते 3 चमचे साखर आणि सोबतच पाव कप पाणी घालायचे. छान अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आणि नंतर तयार झालेली फोडणी थंड झाल्यानंतर या मिश्रणावर किंवा या ढोकळ्यावर घालायची. जबरदस्त चवीचा उपवासाचा ढोकळा तयार होतो किंवा मग तुम्ही सेम पद्धतीने हा नाश्ता देखील बनवू शकता. अप्रतिम आहे, तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तयार केलेल्या उपवासाच्या चटणीसोबत दह्यासोबत सर्व करू शकता. हा आपण जर अशा तेलामध्ये फ्राय करून घेतलेला असल्यामुळे वरून हा खरपूस आहे, खमंग आहे, आतून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आहे. मिश्रणात तेल घातलेलं असल्यामुळे घशामध्ये गेल्यावर जरासुद्धा दाटल्यासारखा होत नाही. आपण ज्या पद्धतीने ढोकळा खातो अगदी सेम चवीचा तयार होतो. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.